काकू कशा आहेत? मजेत ना? अगं हो पोरी, पण तुझं तर लग्न झालंय ना? हो. सिंदूर नाही लावत का ग? काय बाई तुम्ही पोरी, मंगळसूत्र नाही घालत का? अगं सौभाग्याचा चुडा म्हणजे बांगड्या नाही घालत का? घ्या, टिकली लावल्याशिवाय बाया बाहेर पडत नाहीत. तू टिकली नाही लावत? अगं मग एवढं सगळं करतेस तर साडी घालायला काय होते? हं? हे असं झबला काय घातलंय पोरी सोरीवरून, शोभते का? अवघड आहे. माझ्या नवऱ्यानी, माझ्या सासू सासऱ्यांनी कधीच काही मला बोलले नाहीत. माझ्या घरच्यांना माझ्या वागण्यावरती कधीच संशय नव्हता. सगळे संस्कार जपून सुद्धा बाहेरच्या माणसांनाच सगळा प्रॉब्लेम आहे. मजेत आहेत ना?
ये ज़माना बेशरम है ना इसका धर्म है क्यों।
काळजी घे.